जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुकल्यांच्या अत्याचार प्रकरणी नाशिक शहर काँग्रेस कमिटी चांगलीच आक्रमक झाली आहे. मात्र पश्चिम बंगालमध्ये होत असलेले महिला अत्याचार, यशस्वी शिंदे प्रकरण आणि डॉक्टर महिलेवर झालेला बलात्कार प्रकरणी काँग्रेसनं मौन का पाळलं, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. नाशिकमध्ये बदलापूर घटनेचा निषेध करत नाशिक शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. मात्र काँग्रेस महिला आघाडी अत्याचारांच्या घटनांमधील एसआयटी चौकशीला विरोध करत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
SIT बसवलं आहे, ती बसवण्याची गरज काय? अहो, महाराष्ट्र हा सुसंस्कृत राज्य आहे आणि जे नराधमाने हे काळं कृत्य केलं आहे, लाजीरवाणे कृत्य केलेलं आहे, SIT न बसवता ताबडतोब फास्ट ट्रॅकवर केस चालून त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. भरचौकात फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आम्हाला ते 1500 रुपये नको, आम्हाला ती भीक नको, आम्हाला आमची सुरक्षा पाहिजे. आमच्या माता भगिनी मुलींना सुरक्षा पाहिजे. SIT ही प्रत्येक वेळेस ते नेमतात, पण त्याला अर्थ काय? काहीच नाही आहे. तो जर आरोपी सापडला आहे तर पटकन त्याचं फास्ट ट्रॅकवर केस घेऊन आणि त्याला फाशीची शिक्षा.
काय पहिली घटना नाही आणि शेवटची पण नाही. हे नेहमी होतच राहतं, कारण कधीच कडक कारवाई होत नाही. SIT नेमायची गरजच काय? 4 वर्षाची मुलीची तुम्ही काय जबाब जबाब
बदलापूरची घटना अतिशय निंदनीय असून या घटनेची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाते. यासाठी शासनाकडून विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे केस लढवतील असा निर्णय देण्यात आला. मात्र काँग्रेसनं उज्ज्वल निकम यांना देखील विरोध केल्यामुळे काँग्रेस पक्ष सोयीचं राजकारण करतंय का आणि यशस्वी शिंदे प्रकरणात काँग्रेस मौन का होती, असे एक न अनेक प्रश्न जनसामान्यांकडून आता उपस्थित केले जात आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.